नमस्कार. तर सध्या कोणती sadi आहे, कोणत्या साडीचा one पीस ट्रेंडमध्ये आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज colleaction दाखवणार नाही, कारण आज माझी थोडीशी तब्येत खराब आहे, त्यामुळे आज colleaction मी दाखवणार नाही. परंतु कोणत्या साडीवरचा ड्रेस तुम्हाला शिवल्यानंतर one पीस अतिशय सुंदर वाटेल आणि छान वाटेल, मी स्वतः पाहिला म्हणून तुम्हाला एक सुचवावं म्हटलं. लगेच sadi आणि लगेच त्याचा one पीस ड्रेस अतिशय सुंदर आणि छान दिसतो असा तो ड्रेस आहे <clears throat> हे आहे. परंतु त्याआधी ज्या कुठल्या साडीचा तुम्ही ड्रेस शिवता, आता बरेचसे ट्रेंड चालू आहे बघा one पीस साड्यांचे ड्रेस शिवायचे, मग त्या कुठल्याही असू द्या आणि कशाही असू द्या त्याचे ड्रेस शिवायचे बरेच ट्रेंड आहे. किंवा आपल्याकडे ज्या जुन्या पहिल्या साड्या होत्या त्याच्या देखील सगळेजण आता ड्रेस one पीस वगैरे शिवून घेत आहेत. तशीच एक viral झालेली sadi आपल्याकडे आहे, त्याचा one पीस मी आज पाहिला, अतिशय सुंदर आणि छान वाटतो <clears throat> त्याचा one पीस. परंतु ब्लाऊजचा कपडा पुरेल का नाही पुरेल मला माहीत नाही, परंतु तुम्हाला त्याच कलरचा सेम तसा कपडा बसवून बॅक साईड वगैरे पूर्ण केलं तर अतिशय सुंदर आणि छान दिसेल अशा प्रकारचा तो one पीस आहे. तर one पीस शिवत असताना कसा शिवावा आणि कोणत्या साडीचा आज म्हणजे सध्या ट्रेंड ट्रेंड one पीसचा आहे ते मी दाखवणार आहे. साडीचा बरं का, साडीचा कुठल्या साडीवरचा one पीस तुम्ही शिवू शकता, अतिशय सुंदर आणि छान दिसतात ते one पीस. तर बघून घ्या, viral झालेली ही आपली sadi आहे, ब्रासो हिट झालेली, viral झालेली ही sadi सध्या इन्स्टा, यूट्यूब, चौकड ही sadi खूप म्हणजे खूप viral झाली. sadi वेअर केलं तर खूप सुंदर दिसते, एकदम सॉफ्ट आहे, परंतु त्यावर अशा प्रकारचा डिझायनर ब्लाऊज आलेला आहे. तर जी ही sadi आहे ना, ही पूर्ण sadi पूर्ण साडीवर लायनिंग आहे. त्यामुळं काय केलेलं आहे, ज्यावेळेस ड्रेस शिवत असताना, आता बरेच जण ड्रेस शिवणारे ज्या ताई असतील त्या जर माझ्या व्हिडिओ पाहत असतील त्यांच्या लगेच लक्षात येऊन जाईल की काय आहे ती. तर बघून घ्या, ही जी डिझाईन आहे ती दोन्ही बाहीवर आपल्या ब्लाऊजला जशी येते तशीच वरती बलून्स काढून ही डिझाईन शिवलेली आहे. आणि पुढे आणि मागे हे असा करून स्कर्टवर किंवा आपल्या one पीसवर ह्याच साडीच्या कपड्याला अटॅच करून असा त्याचा one पीस शिवलेला आहे. म्हणजे हा कपडा बाजूला न करता आपण आता ह्याचा साडीवर शिवायला गेलो तर फक्त ब्लाऊज शिव शिवू शकतो, परंतु one पीस शिवताना त्यांनी तसं नाही केलं, ह्या दोन्हीला अटॅचच केलेला आहे. हा ही sadi पण आहे जी यावरच्या ब्लाऊजला अटॅच केलेली आहे, त्यामुळे कपडा पुरेल. कारण ज्यावेळेस तुम्ही सी सेपरेट ब्लाऊज शिवायला जाल त्यावेळेस कपडा पुरणार नाही, परंतु sadi विथ ब्लाऊज असं दोन्ही ज्यावेळेस अटॅच करेल म्हणजे आपल्या कमराचा वरचा जो भाग आहे, आपला चेस्टचा जो भाग आहे त्यालाच फक्त हा ब्लाऊज शिवलेला आहे. ज्याप्रमाणे आपण साडीला ब्लाऊज शिवतो त्याप्रमाणे ब्लाऊज शिवला आहे आणि खाली त्याला आंब्रेला घेरमध्ये असा सुंदर आणि छान असा या साडीचा one पीस शिवून तयार केलेला आहे. अतिशय सुंदर दिसतो. आता सध्या ही ट्रेंडिंग असलेली sadi, या साडीचे रेट पण कमी झालेले आहेत मार्केटमध्ये, त्यामुळे त्याचे one पीस निघालेले आहेत. अतिशय सुंदर आणि छान असे one पीस दिसतात. मी पाहिलं म्हणून तुम्हाला सुचवलं. जर कोणाला आवडत असेल साडीचे one पीस शिवायला त्यांनी नक्कीच ट्राय करायला काही हरकत नाही. अतिशय सुंदर असा one पीस दिसतो. प्रत्येक कलरचा मी याचा one पीस पाहिला, कारण त्यांनी शिवलेला, वेअर केलेला. ज्याप्रमाणे आम्ही एखादा colleaction दाखवतो त्यावेळेस एखाद्या वेळेस आम्ही sadi वेअर करून वगैरे तुम्हाला शो करत असतो, तसंच या साडीचे one पीस पण शिवलेले आहेत. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर असे या साडीचे one पीस सध्या ट्रेंडमध्ये आहेत आणि खूप जोरात चालत आहेत. तर तुमच्याकडे ही sadi असेल तर तुम्ही one पीस शिवू शकता किंवा ज्यांना sadi घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी सांगते आणि ज्यांना sadi आवडते त्यांनी नक्कीच आपल्याकडून ऑर्डर करू शकता. जो बुकिंग नंबर मी या ठिकाणी मेन्शन करते त्या ठिकाणून तुम्ही आपल्याकडील sadi ऑर्डर करू शकता. आज थोडीशी माझी तब्येत खराब असल्यामुळे मी आज तुम्हाला जास्तीत जास्त colleaction घ्यायला म्हणजे दाखवायला घेतलं नाही, शो करायला घेतलं नाही, परंतु मला चला थोड्याशा गप्पाही होतील, त्यानिमित्तानं व्हिडिओ होईल. झोपण्यापेक्षा म्हणलं आपलं कामात. बघा हा कालचाच असा पसारा एवढासा पडलेला आहे, आता हा एवढा आवरून घ्यायचा आहे थोडासा. तर असं होतं एखादं कस्टमर साडीसाठी आलं तर पूर्ण रॅक खाली घेऊन त्यांना sadi दाखवणं भाग असतं. ज्यावेळेस तुम्ही मोठ्या दुकानामध्ये जातात ते त्यावेळेस त्यांच्या हाताखाली माणसं वगैरे असतात, परंतु आपला छोटासा घरातून हा बिझनेस आहे तोच पुढे न्यायचा आहे, त्यासाठी सगळं आपलं एकट्याला मॅनेज करावं लागतं. माणूस ठेवायचं म्हणलं की त्याला आपलं पैसे पे करावे लागणार, परत आपल्याला त्यातून नाही परवडणार. कारण कसं होतं, एकतर छोटासा घरातून व्यवसाय असल्यामुळे एकतर थोडीशी मागणी ही म्हणजे कस्टमर ऑफलाईन भरपूर येतं, परंतु ऑनलाईन कस्टमर नसल्यामुळे मी ऑफलाईनच एकटी मॅनेज करते, परंतु ऑनलाईन थोडंसं कमी कस्टमर आहे, आणखीन वाढलेलं नाही. ज्यावेळेस आपलं यूट्यूब चॅन चॅनल चांगल्या प्रकारे ग्रो होईल त्यावेळेस नक्कीच ऑनलाईन देखील कस्टमर वाढतील, लाईव्ह चालू होतील तेव्हा देखील कस्टमर वाढतील. कारण आतासुद्धा बऱ्याच ताईचं मी जे व्हिडिओ टाकते ना डेली colleaction चे, तर बऱ्याच ताईचे मला स्क्रीनशॉट येतात किंवा बऱ्याच ताई विचारतात हे आहे का अवेलेबल किंवा भेटेल का आमच्यापर्यंत पोहोचेल का. तर अशा एक दोन एक दोन ऑर्डर चालू झालेल्या आहेत. आणखीन भरपूरशा पुढे जाऊन तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सपोर्टनं मला ऑर्डर भेटत जातील अशी अपेक्षा व्यक्त करते. तर आज तुम्हाला दुसरं colleaction न दाखवता आज छोटीशी माहिती आणि छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्याला नवीन चॅनल सुंदर असं चॅनल पुढे न्यायचं आहे, त्यासाठी सगळ्या ताई दादांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया उद्याच नवीन अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.